Hello friend, age thirty four स्टडीमध्ये तुमच्या मनापासून स्वागत करत आहे. कसा आहे तुमचा अभ्यास? सुरळीत आहे ना, असे मी समजते. कालच मी वीस तारीखला ग्रुप बीचा फॉर्म भरलेला आहे आणि त्याची एक्झाम नऊ नोव्हेंबरला किंवा ते पुढे जाऊ शकते, काही सांगता येत नाही. पण आपल्याला एकच तारीख लक्षात ठेवूनच आपल्याला अभ्यास करायचा आहे. जास्त दिवस राहिले नाही आणि त्याकरिता आपल्याला सि सिलॅबस कंप्लीट करायचा आहे. आज मी इकॉनॉमिक्स घेतले होते. इकॉनॉमिक्समध्ये जे वारंवार टॉपिक विचारण्यात येत असते, कोणते कंटेंटवर प्रश्न विचारण्यात येत आहे ते मी क्वेश्चन पत्रिकामध्ये बघत होते. त्याच्यामध्ये मन मला आढळले की उत्पन्न, आर्थिक नियोजन मध्ये तिथले पंचवार्षिक योजना, जास्तीत जास्त पंचवार्षिक योजना विचारण्यात आलेली आहे. दारिद्र्य, लोकसंख्या, सार्वजनिक वित्त हे जे महत्त्वाचे कोणकोणते टॉपिक आहे ते लक्षात घेऊनच मी अभ्यास करत आहे. आणि उत्पन्नावर सुद्धा एक दोन मार्क्स विचारण्यात आलेला आहे, तर मी उत्पन्न हा टॉपिक रीड करत आहे, कवर करत आहे आणि असा ध्येय करत आहे की माझा उत्पन्न हा जो लेसन आहे राष्ट्रीय उत्पन्न, तो तीन चार जे टॉपिक आहे ते कंप्लीट झाल्या पाहिजे असा ध्येय करून मी, असा टार्गेट करून मी अभ्यास करत आहे. आणि जसं जसं मला वेळ भेटते तसं तसं मी अभ्यास करण्याचे प्रयत्न करत आहे. कारण की हाऊसवाईफ असताना पुष्कळ गोष्टी हँडल करावं लागते. मुलाला, घरचे कामं, सगळ्या गोष्टी जबाबदारी आपल्याला पार पाडून अभ्यास करावा लागते. पण मी जितकं वेळ मिळाला तितकं वेळ देऊन मी स्वतःला जास्तीत जास्त वेळ अभ्यासला लक्ष देऊन अभ्यास करत आहे. आता रात्रीची वेळ होती आणि माझं मुलाचा अभ्यास होता, तर कारण की त्याचीसुद्धा ए टेस्ट होती आणि त्यालासुद्धा झोप येत होती. पण कसं असते, त्याच्या हात पकडून होमवर्क करणंसुद्धा जी आपली जो जिम्मेदारी आहे ते सुद्धा आपल्याला पार पाडायला लागते. आता माझं मुलं झोपलेले आहेत आणि त्याची संधी म्हणजे आपल्याला त्या वेळीच आपल्याला उपयोग करायचा आहे. आता मुलं झोपले आहेत, मुलगा लहान झोपलेला होता आणि मोठा मुलगा तो दुसऱ्याकडे म्हणजे अभ्यास करत होता, त्याचा होमवर्क झालेला होता. आता माझ्या काय स्टडी स्टेबल नाही आहे. मला जिथं वेळ मिळाला, म्हणजे जिथं योग्य ठिकाण वाटला तिथं मी अभ्यासला आपला एक स्टडी म्हणजे प्लेस करून घेते. आणि आजसुद्धा मी आता माझ्याकडे मी इकॉनॉमिक्सच घेतले. इकॉनॉमिक्स मला दोन तीन चॅप्टर दोन चार दिवसात करायचा असं मी टार्गेट केलं आहे आणि त्याचबरोबर मॅथ्ससुद्धा कवर करण्याचा प्रयत्न करत आहे, कारण की चार दिवस इकॉनॉमिक्स आणि त्याच्यासोबत मॅथ, रिजनिंग आणि बाकीचे जसं एक एक आपण सब्जेक्ट घेतो, जसं विज्ञान आहे तसं त्याच्यासोबत आपल्याला मॅथ्स घ्यायचं आहे आणि जसं हिस्ट्री घ्यायचं आहे त्यासोबत आपल्याला मॅथ घ्यायचं आहे. जसं आपल्याला आपल्या जसं ब्रेनला असा लूज व्हायला नको, म्हणजे बोरिंग व्हायला नको, त्यासाठी म्हणजे कसा अल्टरनेट जर सब्जेक्ट आपण घेतलं तर आपल्याला अभ्यास करण्यामध्ये सोयीस्कर हो होते आणि कोणताही अभ्यास करायला एक मन वाटते. तर मी उत्पन्न झाल्यानंतर मानव विकास हा चॅप्टर रीड करत आहे. म्हणजे मानव विकासमध्ये त्याच्यामध्ये हा चॅप्टर कंप्लीट झाल्यानंतर आपल्याकडे जो काही आपण पेजेस केले आहेत, म्हणजे आज माझा असा ध्येय म्हणजे टार्गेट ठेवला आहे की मी दोन चार जसं उत्पन्न, मानवी विकास आणि नियोजन हा टॉपिक तीन दिवसांमध्ये, तीन दिवस नाही तर मला जसं जसं वेळ मिळेल तसं तसं मी हा कंप्लीट करायचा प्रयत्न करत आहे. आणि मग मला कधी बोरिंग वाटला तर मी त्याच्यामध्ये मराठी सब्जेक्ट हा ॲड करून घेते. मला जो योग्य वाटला तो सब्जेक्ट म्हणजे असं नाही का मग आता आर्थिक नियोजन करायचं आहे तर त्याच्यामध्ये पूर्ण कंप्लीट झाल्यावरच मी जर मला बोरिंग वाटलं तरच मला तो इजी वाटला त्या चॅप्टरकडे म्हणजे तो विषय मी घेत असते. आता इकॉनॉमिक्सवर सुद्धा दहा मार्क्स विचारण्यात येत आहे आणि आपल्याला पॉलिटिकल आणि विज्ञान आणि जे दोन तीन जे सब्जेक्ट आहेत त्याच्यावर जास्त फोकस करायचे आहे. म्हणजे हे इकॉनॉमीसुद्धा हार्ड सब्जेक्ट वाटते मला, कारण की राज्यशास्त्र आणि हिस्ट्री हे सुद्धा थोडा व्यवस्थित म्हणजे इजी वाटते, पण इकॉनॉमिक्स थोडासा हार्डच वाटला. थोडासा आपल्याला जर वारंवार वारंवार आपण रिव्हिजन मारू तर खरंच तोसुद्धा सब्जेक्ट आपल्याला इझी वाटणार आहे. अशा पद्धतीने मी आपला अभ्यास करते, रोज टार्गेटनुसार अभ्यास करते आणि आपला जो फोकस आहे कंबाईन ग्रुप बीच्या त्याच्याकडे लक्ष देत आहे. आणि तुम्हीसुद्धा कमेंट्स करा, आपला मॅसेज करून नक्की कमेंट्स करा, नक्की तुमच्या प्रश्नाचे उत्तर नक्की देणार आहो. आणि तुम्ही माझ्या इतकं काही सहकार्य करता, त्यासाठी मी मनापासून आभार मानते. आणि चला भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओच्या सोबत. आणि तुम्हाला जर मा माझे व्हिडिओ थोडा बहुत काहीतरी आवडत असेल, थोडा तरी तुम्हाला थोडा काहीतरी काहीतरी मोटिवेशन मिळत असेल तर नक्कीच लाईक करा. आणि तुमचे एक लाईक मला खूप मोटिवेशन मिळतो काही व्हिडिओ बनवण्यासाठी, काहीतरी कंटेंट तुमच्यासमोर टाकण्याकरिता. आणि नक्की तुम्ही जे व्यक्ती जे अभ्यास करत नसणार तर नक्की खरंच अभ्यासाला सुरुवात करा. अभ्यासमधून काही ना काही खूप काही आपल्याला शिकण्याकरिता खूप काही शिकायला मिळतो. आणि चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओच्या सोबत, तेव्हापर्यंत ठीक आहे, बाय.